ओके. पडशील मागे. ठीक आहे ना?
आमच्या महिला कर्मचारी रुपाली कळंबे राहणार गिट्टीखदान हद्दीमध्ये यांच्या राहत्या घरी चोरी झाली होती. त्या सदर चोरीचा आम्ही पोलीस स्टेशनच्या पॅरलल समांतर तपास करत असताना प्राप्त C C T V footage आणि इतर जो तांत्रिक तपास आहे तो करून ह्यातील आरोपी निष्पन्न करण्यात आले होते. आरोपींची नावं कल्लू खान उर्फ जर्मन खान राहणार उप्पलवाडी, अरविंद उर्फ बंटी अशोक घनसुरे राहणार कुशीनगर पोलीस ठाणे जरीपटका हद्द आणि तिसरा आरोपी आहे यांचा सहकारी भारत भारद्वाज. ह्यापैकी कल्लू खान आणि अरविंद उर्फ बंटी घनसुरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं गुन्ह्यात चोरी केलेला माल रिकवर करून पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेला आहे पुढील कारवाई कामी. यातील फरार आरोपी भारत भारद्वाज याचा अजूनही आम्ही शोध घेतो आहे. सदरील महिला आणि तिचे घरचे नातेवाईक हे दिनांक दोन फेब्रुवारी रोजी बाहेर गेलेले असताना त्यांच्या घरात बंद घराचं कुलूप तोडून आरोपितांनी घरात प्रवेश करून आणि घरातली चोरी केलेली आहे. चोरी गेलेल्या मालापैकी सोन्याची अंगठी, सोन्याचं मंगळसूत्र आणि इतर जे इमिटेशन ज्वेलरी होती, टायटन कंपनीचं घड्याळ होतं, हे आरोपींच्याकडनं रिकवर करण्यात आलेलं आहे. आणि ह्या कामगिरीमध्ये आमचे क्राईम ब्रांच युनिट दोनचे पोलीस उपनिरीक्षक श्री मनोज राऊत, त्यांच्या पथकातील पोलीस हवालदार नरेश तुंबडा, पोलीस हवालदार गजानन कुबडे, पोलीस नाईक प्रवीण शेळके, पोलीस नाईक कमलेश गणेर, पोलीस अंमलदार सुरेश सुरेश तेलेवार, पोलीस अंमलदार आशिष धंद्रे, पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण, पोली महिला पोलीस अंमलदार शिशुकला नाईक अशा सर्वांनी आपली योग्य कामगिरी करून हा गुन्हा उघडकीस आणण्याकरता कठोर परिश्रम केलेले आहेत. कल्लू खान, अरविंद आणि भरत भारद्वाज हे तिघं पण रेकॉर्डवरचे आरोपी आहेत. हे ह्यांच्यावर ह्याच्या पूर्वीचे पण विविध गुन्हे दाखल आहेत आणि ह्या लोकांची ओळख एकमेकांशी मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे झालेली आहे आणि त्याच्यानंतर हे लोक जेव्हा बाहेर आले त्याच्यानंतर ह्या लोकांनी हा एकत्रित गुन्हा केलेला आहे. याच्यापैकी भरत भारद्वाज हा राजनांदगाव छत्तीसगडचा आहे. याच्यामध्ये आमच्या संपूर्ण टीमनी पी एस आय राऊत यांच्या लिडरशिपमध्ये अतिशय क्लिष्ट असा तांत्रिक तपास केलेला आहे. ज्या काही प्राप्त C C T V footage होता त्यांच्यामध्ये त्या त्याचं विश्लेषण करून योग्य जे काही त्यांनी टेक्निकल मदत घेऊन तो उघडकीस आणलेला आहे. रेकॉर्डवरचेच आरोपी आहेत आणि हे लोक वारंवार अशा पद्धतीचे गुन्हे करता आहेत, तर ह्यांच्यावर आता कडक पुढील कारवाई करण्याचं आम्ही तजवीज ठेवलेली आहे.